नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या अर्थ अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे. खरं तर लाडक्या बहिणींना अधिवेशनामध्ये दोन हजार शंभर रुपये मिळतील ह्या निर्णयाची अपेक्षा होती, पण सरकारने त्याबाबत निर्णय घेतलेला नाही आहे. पण तरी पण राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी घोषणा केलेली आहे, ती म्हणजे ला राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना राज्य सरकार ए आयचं प्रशिक्षण देणार आहे. त्यासंबंधीची घोषणा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली आहे. त्यासाठी राज्य सरकार टेक कंपनी जी मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे, ह्या कंपनीसोबत राज्य सरकार करार करणार आहे आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून हजारो लाडक्या बहिणींना, हजारो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं प्रशिक्षण मिळणार आहे. हे महिलाच्या सक्षमीकरणासाठी हे पाऊल म्हणजे हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी लाडक्या बहिणीच्या हप्त्यासाठी सरकारने छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. पण लाडक्या बहिणींचा हप्ता हा दोन हजार शंभरच्या जागी पंधराशे रुपयेच असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.